सतीश उर्फ खोक्या भोसलेला घेऊन शिरूर पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. ढाकणे पिता पुत्रांना मारहाण केल्याचा आरोप खोक्यावर आहे. या प्रकरणात त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे आणि जिथं ही मारहाण झाली होती त्या ठिकाणी आता खोक्याला नेण्यात आलंय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सतीश उर्फ खोक्या भोसलेला घेऊन शिरूर पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. ढाकणे पिता पुत्रांना मारहाण केल्याचा आरोप खोक्यावर आहे. या प्रकरणात त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे आणि जिथं ही मारहाण झाली होती त्या ठिकाणी आता खोक्याला नेण्यात आलंय.